नमस्कार मित्रांनो, अकरा जुलै प्रोमोमध्ये आईला आदित्यशी बोलावी यासाठी खूप मोठा घाट घातला जातो. आदित्यने आईला एक साडी दिलेली असते. त्यावेळेस आईल्या खूप खुश होते, पण ज्यावेळेस घालायची वेळ येते तेव्हा आईल्याने आदित्यसोबत अबोला पकडलेला असतो. पण अहिल्या झोपलेली असताना आदित्य येतो आणि हे बोलून जातो. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रीकांत अहिल्याला तीच साडी देतो आणि म्हणतो, अहिल्या माझी इच्छा आहे आज तू ही साडी नेसावी. पण अहिल्या बाजूला फेकत म्हणते, माझं अजून ठरलं नाही कुठली साडी नेसायची. तो निघून जातो आणि अहिल्या ती साडी हातात घेते. जेव्हा ती इंटरव्ह्यूसाठी येते, सगळ्यांचं लक्ष जातं तर तिच्या अंगावर आदित्यने दिलेलीच साडी असते. हे बघून श्रीकांतला खूप आनंद होतो. बेडरूममध्ये आदित्य वाट बघत असतो की त्याला आईशी कधी बोलायला मिळेल. तो मनात म्हणतो, प्रीतम बोलला मला आईशी बोलायला मिळेल, पण एवढा वेळ झाला हा अजून येत का नाही आहे? मला नाही वाटत आई माझ्याशी बोलेल. आता आईला खाली येत असते आणि आर जे श्रुती म्हणते, नमस्कार, तोच आवाज तोच अंदाज, म्हणजे मी आर जे श्रुती तुमच्यासोबत. आणि आजच्या ह्या टॉक शोमध्ये अशी पर्सनॅलिटी आहे ज्यांना बघून मी भारावून गेले आहे. ब्युटी विथ ब्रेन्स, मी बोलते आहे बिझनेस टायकून अहिल्यादेवी किर्लोस्कर यांच्याबद्दल. श्रीकांत सगळं बघत असतो आणि मनात म्हणतो, ज्याच्यासाठी एवढा सगळा अट्टाहास केला आहे ते सगळं सुरळीत होऊ दे. पण त्या इंटरव्ह्यूमध्ये आदित्यला पण बोलवणार असतात, हे मात्र आदित्यला पण माहीत नसतं आणि अहिल्याला पण. इंटरव्ह्यू देत असताना अहिल्या खूप आनंदित असते, पारू मात्र खूप घाबरत असते आणि मनात म्हणते, देवा समद व्यवस्थित होऊ दे, आज आदित्य सरांबरोबर दिव्याई बोलल्याच पाहिजे. दिशा मनात विचार करते, हे काय चाललं आणि हा इंटरव्ह्यू कुणी ठेवला, ह्या घरामध्ये काय चालतं ना काहीच कळत नाही. आणि हे सगळं नियोजन चालू असताना प्रीतू आणि पारूने जाणून बुजून दामिनीची दिशाभूल केलेली असते. एवढा इंटरव्ह्यू सुरू होतो पण दामिनीला भनक पण लागत नाही. मॉडेल बनायच्या नादामध्ये दामिनी सगळंच विसरते. पण जेव्हा तिला कळतं की इंटरव्ह्यूसाठी आलेत, आता दामिनी त्याच अवतारामध्ये खाली येते आणि म्हणते, करायचा का सुरू इंटरव्ह्यू? आता सगळेच तिच्याकडं अजीब पद्धतीने बघत असतात. दामिनी म्हणते, काय झालं, तुम्ही असं काय बघताय? पण प्रीतूला मात्र खूप हसायला येत असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.